So hey guys, welcome back to my YouTube channel. तर आता दिंडी येते, ती आळंदीला चालली महेश महाराजांची आणि इथं आम्ही ज्यूस त्यांना द्यायला आलो दिंडीसाठी. इथं भेट घ्यायला आलो आम्ही आमच्या स्टॉपला आणि पहिले पहिले टेस्ट करून आम्ही बघतो थंडा कसं आहे ज्यूस.
माऊली बसून घ्या, माऊली बसून घ्या. 5 मिनिटे विश्रांती आहे. या ठिकाणी आपल्याला आस्वाद देत आहेत.
चालूच राहू.
ज्ञानू, ए सिद्धू, सगळी पुढे या.
ए सिद्धू,
माऊली बसून घ्या, माऊली बसून घ्या. 5 मिनिटे विश्रांती आहे. या ठिकाणी आपल्याला आस्वाद देत आहेत.
का?
मारायला मी ना डिलीट डायरेक्ट केली मी.
हरिश्चंद्र जयराम गडकरी चिखले आणि त्यांचे सुपुत्र, म्हणजे बाबांचा स्वभाव असा होता की कोण बोललं आम्हाला पंढरपूरला आळंदीला जायचंय, फक्त त्यांनी सांगायचं ते पाहिजे तेवढ्या मंडळींना न्यायचे, एवढे धार्मिक. बाबांच्या स्मरणार्थ बाबांचे चिरंजीव आदरणीय धीरज भाऊ गडकरी प्रतिवर्षीप्रमाणे आपल्याला थंड्याची व्यवस्था करतात. आपल्या दिंडी परिवारातर्फे त्यांना लाख लाख शुभेच्छा. त्यांच्या जीवनातली सगळी कामं परिपूर्ण हो, त्यांच्या मनोकामना परिपूर्ण हो. आणि विशेष म्हणजे आपल्या आता आपण जी जागा घेतली आळंदीला, त्या जागेला एकदा पैसे कमी पडत होते. भाऊंना फक्त मी फोन केला, भाऊ 1 लाख रुपये लागतायत. दुसऱ्या अर्ध्या तासात ते घेऊन आले. एवढं प्रेम त्यांचं आहे. एकदा टाळ्या वाजवून त्यांचं आपण स्वागत करूया. आईचं सुद्धा नेहमी प्रेम असतं आपल्या मठावर आणि पूर्ण घर आपल्या मठावर येत असतं. असंच त्यांची प्रतिवर्षी सेवा घडो. शाल आणि श्रीफळ पुढे गेले तरी मी शब्दसुमन आणि भाऊंचं स्वागत करतो. थंड घ्या, घ्या, परत एकदा थंड घ्या. नाही घ्या, भरपूर आहे. घ्या बाय, घ्या.
तर दिंडीला ज्यूस वाटून पण एवढं राहिले आमचा. आता तो आम्ही नेताव घरी बाटल्या भरून.
नाही जास्त राहिला.
आणि तुम्हाला पण असा ज्यूस पाहिजे असेल तर Mauli juice centre, pineapple juice, apple ज्यूसला तुम्ही DM करू शकता. आणि इकडे पूर्वा की प्रवीण काका पण आलेत, इकडे पार्थ.